सदर घटना ही तीन तारखेला झालेली आहे मेमध्ये. पण त्याचा व्हिडिओ जो एकच मिळाला होता खाजगी घरामधून, तर त्याच्या व्हिडिओचा आधार घेऊन खूप अनेक व्हेकल्सचा शोध घेतला, अनेक एरियामध्ये शोध घेण्यात आला होता, पण आरोपीचा काही माहिती कॉन्क्रीट मिळत नव्हती. याच्यासाठी आम्ही विशेष पथक, मग Crime ब्रँचचे आणि सी I you पथक, पोलीस स्टेशनचे पथक असे सर्व पाच पथक तयार करून टाटा बोल्ट गाडी जेवढी AMRAVATI शहरात आहे पहिले त्यांचा शोध घेतला, नंतर जिल्ह्यात आणि आजूबाजूच्या जिल्ह्यातली सर्व यादी प्राप्त करून त्या सर्व वाहन चालकांची माहिती काढून त्याला वाहनांचा शोध घेणे, एक एक वाहनाचा शोध घेण्याचं काम सुरू केलं होतं. बाकी तांत्रिक डाटा आणि व्हेकलचा उपलब्ध डाटा याच्या आधारे आणि काही गोपनीय माहिती जी मिळाली होती त्याच्या आधारे आज Crime ब्रँचच्या टीम्सनी त्यांना आरोपींचा शोध घेतला, ते वाहनसुद्धा मिळालेलं आहे आणि आरोपी ताब्यात घेऊन पुढील कायदेशीर कारवाई सुरू करण्यात आली.
कलमात काही वाढ केली आहे का? कलमात वाढ.
यामध्ये सदोष मनुष्यवधाचा कलम वाढवण्यात आला आहे. यात जे आरोपींचा बिहेवियर आहे, त्यांनी मृतकास तिथेच सोडून जखमीला कुठल्याही प्रकारची मदत न करता पळून गेलेले हे सर्व आपण सी सी टी व्हीमध्ये आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. आणि एक जबाबदार शासकीय कर्मचारी होता तो शिक्षक आरोपी, ते जबाबदारी सोडून, मदत करायची जबाबदारी सोडून ते पळून गेलेलं आहे. कलम वाढ करण्यात आलेला आहे आणि यांना योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याचं काम सुरू आहे.